नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज एकलासपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या गावामध्ये यश द्राक्षनगरी farmer producer company Tasgaon, Vijay Kumbhar sir यांच्या द्राक्ष ट्रेनिंग घेतलेल्या शेतकऱ्यांच्या शैलेश ताड यांच्या प्लॉटवरती आपण आहे. तर त्यांनी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन यानुसार त्यांनी आज द्राक्षबाग पिकवलेले आहे. आपण बघू शकता, द्राक्ष एकदम जोरात अशी पिकवलेले आहेत. त्यांनी त्या शेड्यूलनुसार वापर केलेला आहे. आपण त्यांच्या माध्यमातूनच ऐकूया. बोला सर.
नमस्कार. आपलं ते मी ह्याच्या अगोदर पण बरं मी साहेब बागेला ठेवला होता, पण त्याच्यापेक्षा मला चार वर्ष चार वर्षाला साहेबच आहेत आपल्या बागेला.
चार वर्ष झालं साहेबच.
पण ह्या वेळेस आपण मी प Vijay Kumbhar सरांचं प्रोडक्शन घेतलं तासगावला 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 आपलं प्रोडक्शनचं ते हे घेतलं आपण. आणि त्याच्यानंतर मी स्वतः मी साहेब आपण बंद केला त्यांच्या प ह्याच्यानुसार ॲपनुसार शेड्यूलप्रमाणे सध्या मी बाग पिकवलेली आहे.
शेड्यूल प्रमाणे
अशी दरवर्षापेक्षा बाग चांगली आहे.
दरवर्षीपेक्षा बाग चांगली.
बर, मॅजिक स्प्रे किती मारलं तुम्ही याला?
दर
मॅजिक स्प्रे आत्तापर्यंत मी जवळजवळ पाच सात फवारणी झाल्या माझ्या मॅजिक स्प्रे.
बरं बरं प्लॅनोपिक्स कितव्या दिवशी मारलं?
प्लॅनोफिक्स माझा तेराव्या दिवशीचा प्लॅनोफिक्सचा हात मारला मी तेराव्या दिवशी.
बरं. आणि वाय पॉवर कधी मारलं?
वाय पॉवर बारा दहाव्या दिवशी झाला.
दहाव्या दिवशी. बर
दहाव्या दिवशी वाय पॉवरचा हात झाला माझा. वाय पॉवरचा सुद्धा एक नंबर रिझल्ट आहे. पाकडीला आणि घर लांबीसाठी एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
बर एकंदरीत तुम्ही मास्तर लावत होता अगोदर, त्याचा खर्च आणि प्रशिक्षण घेतल्यानंतरचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये किती तफावत आहे?
जमाना आसमानचा फरक आहे, जमाना आसमानचा फरक आहे.
पन्नास टक्क्यावरच आहे.
बर
जर पन्नास टक्के आता सध्या पन्नास टक्क्याच्या खालीच आहेत सध्या.
बर
सा साहेब लावला आपण त्या आणि आत्ताच्या म्हणजे हे आता चाळीस हजार भागले.
आतापर्यंत सत्तर ऐंशी हजारचा दूध चाळीस हजारात भागले.
बर बर हां, म्हणजे पहिलं ऐंशी हजार जे एकरी खर्च होत होता, आज चाळीस हजार.
नाही नाही एकरी दोन लाखापर्यंत जात होतं.
दोन लाखापर्यंत होतो.
बर
दीड दीड लाखाच्या पुढं.
आणि ह्या आजचा माझा तिसावा दिवस आहे आजचा प्लॉटचा.
बर
आजच्या प्लॉटच्या नुसार तिसऱ्या दिवसाप्रमाणे जवळजवळ सत्तर ऐंशी हजार आसपास खर्च होत होता पहिला.
पहिला.
हा, चाळीस हजार.
बर, आता
आता चाळीस हजार आसपास खर्च, फक्त चाळीस हजार कमीच असेल पण चाळीस हजार खर्च धरला आपण कमी झाला.
बर खर्च, हा हा म्हणजे निम्मा खर्च तुमचा कमी झाला आणि बाग पण चांगले आहे.
बाग पण चांगली आणि साहेबापेक्षा पण बाग टॉपला आली सध्या.
बर,
असा शेंडा चाललाच नव्हता कधी.
शेंडा तर काही मला तर वाटते ना,
हां,
हा, थ्रिप्स कवा बागत ना हटलंच नाही.
शेंडा थ्रिप्स हटला नाही, उडद्यानं
बर
हा, चालले.
लय भरपूर मला प्रॉब्लेम आला पहिलं.
बर म्हणजे यश ॲग्रोच्या ॲपनुसार सुद्धा तुम्ही शेती करताय म्हणजे.
हां, यश ॲग्रो ॲपच्या त्यानुसार मी आता शेती करतोय आणि एक नंबर त्यांचं प्रशासन आहे.
बर, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
त्यांनी सुद्धा प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार
हां.
सगळ्यात चांगलं.
उत्पन्न.